जय महाराष्ट्र. आज मी वाकी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या गावामध्ये आहे. हे काका आहेत माझ्यासमोर, यांचं नाव आहे काय?
दत्तू लक्ष्मण सरगोळ.
दत्तू दत्तू लक्ष्मण सोक सगबोर. आज जो कोलार घोटी रस्ता चाललेला आहे, या रस्त्याच्या बांधकामासाठी यांच्या जमिनीमधनं तुम्ही बघू शकता एवढं मोठं हे यांची जागा आहे. तर साधारणतः इथपासनं इथपासनं तर एवढा मोठा परिसर आहे यांचा. इथनं यांचा दगड उचलला गेला. कशासाठी? रस्त्याच्या कामासाठी. साधारणतः किती दगड उचलला गेला तुम्हाला माहिती आहे का?
नाही, काहीच माहीत नाही त्यांनी.
काहीच माहिती नाही. आज किती दिवस झाले तुम्हाला दगड उचलून?
आ, वर्ष झालं.
आज यांना एक वर्ष झालंय. आज एक वर्ष झाले. त्या दिवशी पण या संदर्भामध्ये आम्ही दोघं पण सोबत होतो. त्या दिवशी पण मी यांचं हे जे रस्ता आहे याचं बांधकाम अडवलं होतं साधारणतः नऊ वाजेपासून तीन वाजेपर्यंत. त्यावेळी यांनी आश्वासन दिलं का आम्ही तुमचे पैसे देतो, पण त्या गोष्टीला सुद्धा आज आठ दिवस झाले तरी यांना पैसे भेटले नाही. अपेक्षा बाळगतो, हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यां त्यांच्याशी पण माझा कॉन्टॅक्ट झाला आहे, पण मला अपेक्षा बाळगतो की यांचे पैसे लवकरात लवकर यांना भेटतील. आणि असे जे बाकी शेतकरी असतील ज्यांच्या जमिनीमधनं असं काही म्हणजे काही म मटेरियल उचललं गेलं किंवा ज्यांच्या जमिनी समजा रस्त्याच्या कडेला आहे किंवा त्यांची जादा माती घेतली आहे किंवा काही आता यांच्या यांच्या शेतामधनं झाडं पण तोडली गेली बाबा ना, एक्स्ट्रा झाडं पण यांच्या शेतामधनं तोडली गेली.
हां, झाडं पण तोडलेली.
ते पण फर्स्टवाल्यांनी सांगितलं का यांना मी त्यांचा मोबदला देतो. अपेक्षा बाळगतो की यांना यांचा मोबदला लवकर तर मी मिळवून देणारच, परंतु जे बाकी अन्य शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या शेजारी जमीन आहे का ज्यांच्या त्या जमिनीमध्ये पैसे गेले आहेत किंवा ज्यांच्या म्हणजे जमिनीमध्ये त्यांची माती घेतली आहे किंवा कोणाचा दगड घेतला आहे किंवा कोणाची एक्स्ट्रा झाडं तोडली आहेत, अशा शेतकऱ्यांनी अवश्य संपर्क साधा. त्यांनाही त्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाईल. आणि अशा शेतकऱ्यांचे सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते इथले या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांनी मार्गी लावावे, अन्यथा जे यांचं काम चाललं आहे ते कायमचं इथे ज्या जसं मी एक दिवस यांचं काम बंद पाडलं होतं तसं कायमचं यांचं काम बंद करून टाकेल. मग जोपर्यंत शेतकऱ्यांना मोबदला भेटत नाही तोपर्यंत यांचं काम होऊ देणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र. धन्यवाद.